नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं अस्मिताचा तोल जाणार, परंतु त्याचवेळी आता सायलीने तिला सावरलेलं असतं. आता कल्पनाताई, सायली सर्वच जण अस्मिताला सावरतात. तर त्यानंतर सायली आणि कल्पनाताई अस्मिताला बसायला देतात. कल्पनाताई अस्मिताला विचारतात, अस्मिता तू ठीक आहेस ना? तर अस्मिता म्हणते की हो. प्रतापराव विचारतात, अस्मिता बाळा तुला काही लागलं तर नाही ना? तर अस्मिता म्हणते नाही डॅड. तर आता प्रतापराव म्हणतात, परंतु अस्मिता अगं तुझा पायच कसा घसरला? तर अस्मिता म्हणते डॅड अहो तिथे काहीतरी पडलं आहे. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो आणि सायली स्वतः जाऊन पाहते तिथे काय पडलंय. तर सायली ज्यावेळी पाहते त्यावेळी सायलीला धक्काच बसतो. सायली म्हणते इथे तर तेल सांडलं आहे. आता मात्र सर्वांना धक्का बसतो. तर विमलताई म्हणू लागतात, मी सकाळी ज्यावेळी साफसफाई केली होती त्यावेळी इथे तेलच नव्हतं. आता मात्र सर्वांनाच विचार पडतो. तर अर्जुन अस्मिताला विचारतो, अस्मिताई तू ठीक आहेस ना? तुला काही लागलं वगैरे नाही आहे ना? तर अस्मिता म्हणते मी ठीक आहे. तर प्रिया म्हणते हे काय चाललंय यांचं, एकदा पडली असती ना आणि चांगलीच आपटली असती तर खरंच छान झालं असतं, म्हणजे सगळ्यांनी सायलीला दोष दिला असता. तर इकडे सायली आता साफ करून घेत असते. तर विमलताई म्हणतात बरंच तेल सांडलंय आणि असं कसं सांडू शकतं? तर आता त्याच संधीचा फायदा घेत प्रिया म्हणू लागते, सायली अगं ज्यावेळी औक्षणाचं तबक बनवायचं होतं त्यावेळी तू म्हणाली होतीस की मी तबक बनवते. सायली म्हणते की हो, तबक तर मीच बनवलं होतं. तर प्रिया म्हणते मग हे सगळं काही तूच केलंयस ना? अगं तुला कळतंय का तू काय केलंयस? सायली म्हणते मी असं काहीही केलं नाही आहे. ज्यावेळी मी तबक बनवलं त्यावेळी मी तेलाची वाटी इथेच आणली होती, कारण दिवा एवढ्यात पेटवायचा नव्हता म्हणून. तर प्रिया म्हणते सायली तुला चांगलंच माहीत आहे, ज्यावेळी औक्षणाचं ताट आपण तयार करतो त्याचवेळी दिव्यामध्ये तेल घालतो, परंतु तू तसं केलं नाहीस, कारण तुला हे कारस्थान करायचं होतं, अस्मिताला पाडायचं होतं आणि म्हणूनच तू दिव्यामध्ये तेल न टाकता तिथे वाटीत तेल घेऊन आलीस. आता हे ऐकल्यानंतर सर्वच जण सायलीकडे पाहू लागतात. सायली म्हणते वाटेल ते बोलू नकोस प्रिया. तर प्रिया म्हणते वाटेल ते नाही, खरं बोलते, तुला कळतंय का? अगं तुझ्या अशा निष्काळजीपणामुळे आणि तुझ्या या नाटकांमुळे आज जर अस्मिताच्या बाळाला काही झालं असतं तर, आणि अस्मिताला लागलं असतं तर, अस्मिता पडली असती तर, हे सगळं काही तूच प्लॅन केलेस ना? सायली म्हणते माझा जीव गेला तरी मी असं काहीही करणार नाही. तर अर्जुन सायलीची साथ देत म्हणतो तन्वी बस, माझा सायलीवर पूर्ण विश्वास आहे, माझी बायको एवढा निष्काळजीपणा करणार नाही आणि अस्मिताईच्या बाबतीत तर नाहीच नाही. तर प्रतिमा आत्या म्हणतात हो तन्वी, अगं तू नको नको ते आरोप सायलीवर करू नकोस, सायली असं काहीही करणार नाही, आमचा सायलीवर विश्वास आहे. प्रिया म्हणते आई अगं तुला माहीत नाहीये, पण ही सायलीची नाटकं आहेत, हे सगळं काही तिने मुद्दामहून केलंय, कारण तिचं अस्मितासोबत जमत नाही आणि म्हणूनच अस्मिताला त्रास द्यावा यासाठी तिने हे नाटक केलंय. परंतु तुला कळतंय का अगं जर आज अस्मिताच्या बाळाला काही झालं असतं तर आपण ते सहनही करू शकलो नसतो. मला विचार करूनही कसं तरी होतंय आणि तुला काहीच वाटत नाहीये. सायली म्हणते प्रिया शांत बस, मी असं काहीही केलं नाही, प्लीज आई माझ्यावर विश्वास ठेवा. कल्पनाताई म्हणतात, माझीच चूक झाली की तुझ्यावर मी विश्वास ठेवला आणि तुला हे सगळं काही करायला सांगितलं. खरं तर चोर उठीची तयारी मीच करायला हवी होती. तुझ्या या निष्काळजीपणामुळे आज अस्मिताला त्रास झाला असता. तर अर्जुन म्हणतो, एक मिनिट मम्मा, माझी बायको निष्काळजीपणा करणार नाही आणि तिने हे काहीही केलं नाही. कारण सायलीने चोर उठीची अगदी मनापासून तयारी केली आहे आणि ती असं करेल असं मला वाटत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तेल सायली इथे नसताना सांडलं गेलं आहे, म्हणजे हे काम दुसऱ्याच कोणीतरी केलं आहे. आता मात्र प्रियाला धक्काच बसतो. तर अस्मिता प्रियाकडे पाहत असते. खरं तर अस्मितालाही माहीत असतं की हे सगळं काही सायली करूच शकत नाही. तर आता प्रिया खूप अर्जुनवर चिडते आणि म्हणते, वा, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, हे सगळं मी केलं आहे? तर अर्जुन रागानेच प्रियाकडे पाहत असतो. तर सुमन काकू म्हणतात, तन्वी अगं शांत हो, अर्जुनने तुझं नावही घेतलं नाही आहे. तर प्रिया म्हणते, सुमन काकू तू जरा शांत राहशील का? मला माहीत आहे ना अर्जुनने माझं नाव नाही घेतलं तरी त्याचा निशाणा माझ्याचकडे असतो. त्याला असंच वाटत असतं त्याच्या बायकोने काहीही केलं तरीसुद्धा तिने काहीच केलं नाही, सगळं काही मीच केलं आहे, सगळा दोष माझाच आहे आणि म्हणून नेहमी तो फक्त मलाच बोलत असतो. परंतु त्याच्या बायकोची चूक त्याला दिसतच नाही आहे आणि म्हणूनच एवढा मोठा अपघात होऊ नये तो त्याच्या बायकोचीच बाजू घेत आहे. तर कल्पनाताई म्हणतात, अगदी बरोबर आहेस तन्वी, तुझं काही चुकत नाही आहे, कारण आज सायलीची चूक आहे, सायलीचा निष्काळजीपणा आणि त्याच्यामुळेच हे सगळं काही घडलं आहे आणि म्हणूनच या मुलीवर मी कुठलीही जबाबदारी देत नाही, कारण ही मुलगी जबाबदारीच्या लायकच नाही आहे. आता मात्र प्रियाला आनंद झालेला असतो. आता प्रियाचा तो आनंदी चेहरा अस्मिता पाहते आणि मनाशीच म्हणते, इथे माझ्या बाळाच्या जीवाला धोका होता आणि प्रिया हसतीये. तर दुसरीकडे सायली सांगण्याचा प्रयत्न करते, प्लीज आई माझ्यावर विश्वास ठेवा, असं मी काहीही केलं नाही. तर प्रिया म्हणते, तुझ्यावर विश्वास? अगं हे तर तू करूच शकतेस आणि म्हणूनच तू एवढं मोठं पाप करत होतीस. आज अस्मिताच्या मुलाला जर काही झालं असतं तर? आता मात्र सर्वांनाच खूप राग आलेला असतो. प्रिया म्हणते, तुला तर काही फरक पडला नसता गं, कारण तू एवढं मोठं पाप घेऊन मिरवूही शकली असतीस, कारण तुला या सगळ्या गोष्टीचा खेळच वाटत असतो. आता प्रिया सायलीला खूप घालून पाडून बोलत असते, तिच्यावर नको नको ते आरोप करत असते. हे मात्र प्रतापरावांना सहन होत नाही. प्रतापराव म्हणतात, बस तन्वी, आतापर्यंत तुझं खूप ऐकून घेतलं, आता एक शब्दही बोलू नकोस. अगं सायलीवर आरोप करायचे म्हणून तू काही बरळत चालली आहेस. अगं अस्मिताच्या मुलावर काही झालं असतं तरी सायलीला आनंद वाटला असता, असं तू कसं बोलू शकतेस? तुला कळतंय का तू काय बोलतीयस? असं म्हणत आता प्रतापरावांनी प्रियाची बोलती बंद केलेली असते. अस्मिताला मात्र खूप वाईट वाटतं. तर त्यानंतर प्रतापराव पूर्णाजींना म्हणतात, पूर्णाई अगं सायलीवर एवढे आरोप होत आहेत, सर्वजण तिला घालून पाडून बोलतायत आणि तू तिला दोषीही ठरवत नाहीयेस आणि तिची बाजूही घेत नाहीयेस. परंतु पूर्णाजी काहीच बोलत नाहीत. तर प्रतापराव म्हणतात, पूर्णाई, तू काही बोलत नाहीयेस हे मला कळतंय आणि म्हणूनच आता मी जे काही सांगत आहे ते सर्वांनी ऐकून घ्या, असं म्हणत प्रतापराव सर्वांकडे पाहतात आणि म्हणतात, यामध्ये सायलीचा काहीही दोष नाही. या सगळ्यामध्ये सायलीचं काही कारस्थान असेल असं मला वाटत नाही, कारण सायलीवर माझा पूर्ण विश्वास आहे. ज्यावेळी अस्मिता प्रेग्नेंट आहे ही बातमी कळाली तेव्हापासून सायली तिचं हवं नको ते सगळं काही तिला पुरवत आहे. तिचे प्रत्येक डोहाळे ती पूर्ण करत आहे. अगदी मोठ्या बहिणीप्रमाणे तिला जपत आहे आणि बहिणीप्रमाणेच तिला मायाही लावत आहे आणि हे मी प्रत्यक्ष पाहिलं आहे. आणि म्हणूनच सायली अस्मिताच्या बाळाच्या जीवावर उठेल यावर माझा विश्वास नाही, कारण माझ्या सायलीवर माझा पूर्ण विश्वास आहे, माझ्या सुनेवर माझा पूर्ण विश्वास आहे, माझ्या मुलीवर माझा पूर्ण विश्वास आहे, असं म्हणत प्रतापराव आता सायलीला आधार देतात. तर इकडे प्रिया नाटक करत म्हणते, बाबा मला माहीत आहे, परंतु हे सायलीने मुद्दामून केलं असं मला म्हणायचं नाही आहे, पण निष्काळजीपणामुळे अपघात तर घडलाच असताना. प्रतापराव म्हणतात, अपघात घडला असता परंतु शेवटी तो सायलीनेच टाळला आहे, कारण अस्मिताला आधार सायलीने दिला हे विसरू नका. सायलीमुळेच हा अपघात टळला आहे आणि तिचा हा बाप तिच्यासोबत कायम आहे हे कोणीही विसरू नका, असं म्हणत प्रतापराव कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना, यापुढे या घरच्या सुनेला आणि माझ्या मुलीला कोणीही काही बोललेलं मी खपवून घेणार नाही. ती या घरची मोठी सून आहे आणि तिचा मान तिला मिळायलाच हवा. आणि तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, सायलीसोबत बोलताना शब्द जपून वापर, कारण ती या घरची जेवढी मोठी सून आहे तेवढीच तुझी मोठी जाऊही आहे हे विसरू नको. आणि मोठ्या जावेशी बोलताना शब्द जपून वापरायचे. आता प्रतापरावांचा हा निश्चय ऐकून अर्जुनची मान अगदी अभिमानाने उंचावलेली असते. तर प्रतापराव सायलीला सावरतात आणि सर्वांना म्हणतात की ही माझी मुलगी आहे आणि तिचा हा बाप तिच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आता प्रतापरावांनी सायली आपली मुलगी आहे अशी सर्वांना ओळख करून देताच सायलीचे डोळे पाणवतात, प्रतिमात्यांनाही आनंद अश्रू अनावर होतात. तर आता सायली प्रतापरावांकडे पाहते आणि म्हणते बाबा, असं म्हणत आता तिला खूप भरून आलेलं असतं. आता सायली प्रतापरावांना मिठी मारते आणि खूप रडू लागते, कारण तिला अश्रू अनावर होतात. आता सायलीला असं पाहून प्रतिमा आत्यांनाही अश्रू अनावर होतात. तर त्यानंतर अस्मिता म्हणू लागते, आता प्लीज सर्वांनी शांत व्हा, मला काहीही झालं नाही आणि तुम्ही सतत तोच विषय जर बोलत राहिला तर मला त्रास होईल. तर पूर्णाजी म्हणतात, चला अस्मिताची चोर ओटी भरून घ्या. तर आता कल्पनाताई अस्मिताला बसवतात. तर आता प्रिया लगेच ओटीचा तबक हातात घेते आणि म्हणू लागते, अस्मिताची पहिली ओटी मीच भरणार आहे, कारण अस्मिताची मी मैत्रीणही आहे आणि ती माझी लाडकी नणंदही आहे, असं म्हणत प्रिया ओटी भरायला पुढे जाणार, पाऊल टाकणार. त्याचवेळी पूर्णाजी म्हणतात, थांब तन्वी, हा मान तुझा नाही, हा मान या घरच्या मोठ्या सुनेचा आहे. या घरच्या रीतिरिवाजाप्रमाणे या घरची मोठी सून अस्मिताची चोर ओटी भरेल आणि त्यानंतर बाकी सर्वांनी. आता मात्र सायली अर्जुनकडे पाहू लागते, तर अर्जुन सायलीकडे. तर त्यानंतर आता पूर्णाजी अर्जुनला म्हणतात, अर्जुन तुझ्या बायकोला सांग की अस्मिताची ओटी भर. तर अर्जुन म्हणतो, बायको अस्मिताताईची ओटी भर. तर सायली म्हणते, पूर्णाजी खरंच मला तुम्ही ओटी भरायचा मान देताय? तर पूर्णाजी म्हणतात, जास्त खुश होऊ नकोस, जा ओटी भरून घे. परंतु सायली आता पूर्णाजींच्या समोर येते आणि नकळतच पूर्णाजींना पप्पी देते आणि त्यांना मिठी मारते. सायली मात्र खूप भारावून गेलेली असते, तिचा आनंद काही गगनात मावत नसतो. आता सर्वजण आश्चर्याने सायलीकडे पाहत असतात. तर प्रतापराव आणि अर्जुन हसू लागतात. आता खूप आनंदानेच सायली अस्मिताची ओटी भरते, तिचं औक्षण करते. अस्मिताच्या मनात मात्र विचार चालू असतात. तर नंतर सर्वजण अस्मिताची ओटी भरतात, तिचे खूप लाड गोड कौतुक करतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इकडे मात्र महिपत शिकरे आणि नागराज बाटलीत उतरलेले असतात. महिपत शिकरे म्हणू लागतात, 30 जुलै या दिवशी मी हत्तीवरून अख्ख्या पनवेलमध्ये पेढे वाटणार आहे. असं म्हणत आता महिपत शिकरे साक्षीला म्हणतात, कुठे हत्ती असेल तर त्याची सोय करून ठेव, कारण 30 जुलैला मला हत्ती लागणारच आहे. तर प्रिया म्हणते, अण्णा परंतु हा ओव्हर कॉन्फिडन्स नको आहे. मला असं वाटते की ती प्रिया म्हणाली तसं जर खरं झालं तर, अर्जुनने काही पुरावा शोधला तर? तर नागराज म्हणतो, कसं आहे ना साक्षी, महिपत शेठला तू हत्ती देशील की नाही मला माहीत नाही, परंतु तू अर्जुनला कुठली जादूची कांडी वगैरे तर दिली नाही आहेस ना? अगं काय बोलतेस तू, गेल्या 2-2.5 वर्षात ज्याला एक पुरावा सादर करून सिद्ध करता आलं नाही तो ह्या 24 दिवसामध्ये सिद्ध करणार आहे. तुला काही कळतंय का? तर आता साक्षी म्हणू लागते की हो मला कळतंय, कारण ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये एवढे पुरावे कोर्टात सादर केले आहेत की ज्याची आपल्याला जाणीवही नव्हती. आपल्याला त्याबद्दल ठाव ठिकाणही न लागता ते पुरावे त्यांनी कोर्टात सादर केले होते आणि म्हणूनच मला भीती वाटत आहे प्रियाचं ते बोलणं खरं झालं तर. आता साक्षी सतत प्रिया प्रिया करत असते आणि म्हणूनच महिपत शिकरे तिथे असणारी दारूची बॉटल हातात घेतात आणि म्हणतात, असं वाटतंय त्या प्रिया प्रियाचं टाळकंच फोडावं आणि तिला संपवावं. तर आता नागराज म्हणतो, महिपत शेठ असं काहीही करून चालणार नाही, कारण आपल्यासाठी जरी ती प्रिया असली तरीसुद्धा या जगासाठी ती तन्वी किल्लेदार आहे आणि आपल्या हुकमाचा एक्का आहे. मला माहीत आहे तिच्याकडून काही काम होत नाही, परंतु तरीसुद्धा किल्लेदार आणि सुभेदारांच्या तिजोरीची ती चावी आहे आणि म्हणूनच तिला काहीही करून चालणार नाही. तर साक्षी म्हणते, एक गोष्ट विसरलात का, तिने तो बनवलेला व्हिडिओ? तर आता नागराज म्हणतो, हो ना, आणि तो व्हिडिओ तिने कुठे ठेवलाय हेही माहीत नाही. साक्षी म्हणते, तिला जर आपण काही केलं आणि तो जर व्हिडिओ कोणाच्या हाती लागला तर आपल्याला फासावर लटकावं लागेल. नागराज म्हणतो, नाही नाही, मला फासावर जायचं नाही आहे. आता मात्र नागराजला चांगलंच त्याचं भविष्य दिसू लागलेलं असतं. तर दुसरीकडे सायली रडत असते. सायलीला ते सर्व क्षण आठवतात, प्रतापरावांनी दिलेली खंबीर साथ आणि बाप म्हणून त्यांनी सर्वांना करून दिलेली ओळख, हे सर्व आठवताच सायलीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. त्याचवेळी अर्जुन येतो आणि सायलीला म्हणतो, बायको बायको बायको, आज मी एवढा खुश आहे की एक डान्स झालाच पाहिजे.
तर आता अर्जुन सायलीकडे पाहतो तर सायलीच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. अर्जुन म्हणतो, हे काय सायली, अरे डॅडने एवढी तुझी साथ दिली आहे, तुला एवढा सपोर्ट केला आहे आणि तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू. सायली म्हणते, अहो हे आनंद अश्रू आहेत. अर्जुन म्हणतो, हो का, म्हणजे तुम्ही एवढ्या खुश आहात? सायली म्हणते की हो, आज मला सगळं काही मिळालं असंच वाटत आहे. आज माझ्या डोक्यावरचं खूप मोठं ओझं कमी झालं आहे. खरं सांगू का, मला माझे बाबाच मिळालेत असंच वाटत आहे. तर अर्जुन म्हणतो, आज या घरची मोठी सून म्हणून डॅडने तुम्हाला मान दिला आहे. तर सायली म्हणते, त्या मानापेक्षा मला माझ्या माणसांची माझ्यासोबत असणारी साथ महत्त्वाची आहे. अर्जुन म्हणतो, आणि पूर्णाजींनीही मान्य केलं आहे की तू या घरची मोठी सून आहेस. तर सायली म्हणते, मधुभाऊ आम्हाला नेहमी म्हणायचे पैशाच्या श्रीमंतीपेक्षा माणसांची श्रीमंती मोठी असते. तर आता अर्जुन सायलीला प्रश्न करत म्हणतो, हे जे काही मधुभाऊ शिकवत होते त्यावेळी प्रिया कुठे गेली होती? तर सायली अर्जुनला म्हणते, तिला नको आहे माणसांची श्रीमंती, तिला हवी आहे पैशांची श्रीमंती, परंतु मला हवी आहे माझ्या माणसांची श्रीमंती, माझी माणसं माझ्यासोबत हवी आहेत. असं म्हणत आनंदानेच आता सायली अर्जुनला मिठी मारते. तर दुसरीकडे अस्मिता सगळ्या गोष्टींचा विचार करते. तिच्या लक्षात येतं की हे सगळं काही प्रियाचंच नाटक होतं. त्याचवेळी प्रिया येते आणि म्हणू लागते, काय अस्मिता, किती छान झाला ना प्रोग्राम. मला माहीत आहे सायली थोडी तडमडली, परंतु शेवटी तू स्वतःला सावरलंयस आणि आज तुझ्या चोरोटीचा कार्यक्रमही छान झाला. तर आता अस्मिता रागानेच दरवाजा बंद करते आणि म्हणते, तन्वी, ही सोंग माझ्यासमोर आणू नकोस. हे सगळं काही तू केलं होतंस ना, तिथे तेल तूच सांडलं होतंस ना. प्रिया म्हणते, नाही नाही, हे सगळं काही सायलीने केलं होतं. अस्मिता, तू असं का बोलतेस? अस्मिता म्हणते, मला माहीत आहे सायली वेंधळी आहे, बावळट आहे, परंतु ती एवढा मोठा निष्काळजीपणा करणार नाही आणि माझ्या बाबतीत तर नाहीच करणार, कारण तिला सगळ्यांच्या जीवापेक्षा अजून काहीही महत्त्व नाही आणि म्हणूनच तिने मला सावरलं, आज तिने मला वाचवलंय. पण हे सगळं काही तू केलंयस हे मला चांगलंच माहीत आहे, कारण आत्तापर्यंत तू केलेली चोरी आणि तू दागिन्यांचं केलेलं प्रकरण आणि त्यानंतर उपवासाचं केलेलं नाटक आणि आता केलेलं हे सगळं काही तुझंच कारस्थान आहे. कारण मला चांगलंच माहीत आहे असे सगळे कटकारस्थान फक्त तुझ्याच डोक्यात शिजू शकतात, कारण सायली असं काही करणार नाही. तर प्रिया म्हणते, अगं तू त्या सायलीवर का विश्वास ठेवतेस? तर अस्मिता म्हणते, ठेवतेय, कारण ज्यावेळी हे सगळं काही घडलं त्यावेळी सायलीच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि तुझ्या चेहऱ्यावर तू गालातल्या गालात हसत होतीस हे मी स्पष्ट पाहिलं आहे. असं म्हणत आता अस्मिता प्रियाला ताकीद देत म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, आज निभावलंय, परंतु यानंतर तू माझ्या बाळाच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न केलास तर याद राख, आत्तापर्यंत मी तुला साथ देऊन खूप मोठी चूक केली आहे, परंतु सायलीला त्रास देता देता जर तू माझ्या बाळापर्यंत आली आहेस तर मी तुझी अशी हालत करेन ना की अश्विनही तुला वाचवू शकत नाही. आता मात्र प्रियाची साथ अस्मितानेही सोडलेली असते. आता सायलीचा खरेपणा अस्मिताच्याही समोर असतो. तर दुसरीकडे अर्जुन सायलीला मिठीत घेऊन असतो आणि त्याचवेळी कबाब में हड्डे अशा प्रकारे चैतन्याचा फोन आलेला असतो. तर आता अर्जुन चैतन्याचा फोन पाहतो. चैतन्याला काही बोलणार त्याचवेळी चैतन्य म्हणतो, अर्जुन, साक्षीचे असणारे आपल्याला लोकेशन रिपोर्ट मिळणार आहेत, परंतु त्यांना खूप विनंती करावी लागते. तू एक काम करशील का, रविराज सरांना जरा प्रेशर टाकायला सांगशील का? आणि म्हणूनच अर्जुन आता रविराज सरांना मेसेज करतो. सायली विचारते, काय झालंय, रिपोर्ट आपल्याला मिळणार आहेत ना? अर्जुन म्हणतो की हो, ते रिपोर्ट आपल्याला मिळणार आहेत, परंतु त्या कामाला उशीर व्हायला नको म्हणून मी सिनियरला जरा प्रेशर टाकायला सांगितलं आहे. सायली म्हणते, म्हणजे आपल्याला रिपोर्ट मिळणार? अर्जुन म्हणतो की हो, एकदा का रिपोर्ट मिळाले की मग मी आता सिद्ध करूनच दाखवेन की ही आश्रमातच होती आणि एकदा का रिपोर्ट हाती आले की ते रिपोर्ट नक्की खोटे कोणी बनवले होते हे तर मी शोधणारच आहे. मग महिपत शिकरे आहे, साक्षी आहे आणि मी आहे. तर दुसरीकडे कल्पनाताई खूप चिडलेले असतात. प्रतापराव म्हणतात, कल्पना काय चाललंय, तू एवढी चिडचिड का करतेस? अगं तुझ्या मनात जो काही राग आहे तो बोलून टाक. तर कल्पनाताई म्हणतात, हो का, तुम्हाला माहीत आहे ना मी चिडली आहे, मग का विचारताय आणि का चिडली हेही माहीत आहे. आज तुमच्या त्या सायलीमुळे काय घडलंय कळतंय का? प्रतापराव म्हणतात, सायलीमुळे अस्मिताचा जीव वाचला आहे. तर प्रतापरावांना कल्पनाताई म्हणतात, एवढं सगळं होऊ नये तुम्ही त्या सायलीची साथ देत आहात. प्रतापराव म्हणतात की हो, कारण सायली असं काही करणार नाही यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मी जे काही खाली सांगितलं आहे तेच खरं आहे. मी सायलीवर पूर्ण विश्वास ठेवून आहे आणि तिची साथ मी सोडणार नाही. तर कल्पनाताई म्हणतात, मग तुम्ही माझ्याशी बोलायलाच का आलात? तर आता प्रतापराव म्हणतात, कसं आहे ना कल्पना, तुझ्याशी बोलणं म्हणजे पालत्या गडावर पाणी आहे. तू सायलीला समजूच शकत नाहीस आणि म्हणूनच काही बोलण्यात अर्थच नाही. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन चैतन्याची वाट पाहत असतात. सायली म्हणते, चैतन्य भाऊजींना यायला वेळ का लागत आहे? तर अर्जुन म्हणतो, तेच ना, मी सुद्धा चैतन्याचीच वाट पाहत आहे. सायली म्हणते, तुम्ही एकदा फोन करून बघाल का, म्हणजे चैतन्य भाऊजींच्या हाती रिपोर्ट तरी लागले आहेत का? तर त्याचवेळी चैतन्य येतो. अर्जुन म्हणतो, का हे चैतन्य, अरे किती उशीर? चैतन्य म्हणतो, उशीर? अरे पाऊण तासाचा रस्ता 20-25 मिनिटात कापलाय मी. तर अर्जुन म्हणतो, मला अगोदर रिपोर्ट दे. आता चैतन्य त्याच्याकडे रिपोर्ट देताच अर्जुन पाहतो तर त्यामध्ये साक्षी ही आश्रमामध्ये गेलेली असते, याचं लोकेशन अगदी परफेक्ट दिसत असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता सायली, अर्जुन आणि चैतन्य हॉटेलवर पोचतात की ज्या रिसॉर्टमध्ये साक्षी म्हणाली होती की मी तिथेच होते. तिथे पोचल्यानंतर आता तिथे असणारं CCTV footage check केलं जातं. तर आता चैतन्य म्हणतो, थांबा, हे तर 11 तारीखचं फुटेज आहे. तर अर्जुन म्हणतो, हो ना, अजून आपण 13 तारीखपर्यंत पोचलोच नाही आहोत. परंतु आता अर्जुनच्या लक्षात येतं की साक्षीने 11 तारीखचाच फुटेज 13 तारीख करून आपल्याला कोर्टात दाखवण्याचा प्रयत्न केला आणि सर्वांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. आता हे अर्जुनच्या लक्षात येताच त्या ठिकाणी सायली येते आणि अर्जुनला म्हणते, आपण इथे आलो आहोत हे महिपतपर्यंत पोहोचणार आहे, कारण प्रिया आपल्या मागावर आहे, कारण मी इथे येताना प्रिया डोकावून पाहत होती. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. आता अर्जुन, सायली प्रियाची दिशाभूल कशा प्रकारे करतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. येत्या 30 जुलैला आता ठरलं तर मग या मालिकेच्या केसचा महानिकाल काय असेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.